क्लिप क्रमांक चव्वेचाळीस. श्रोते हो नमस्कार. ओम. कालच्या भागात आपण एकनाथ महाराज या प्रकरणातील नाथांची ग्रंथसंपदा, काशीतील घटना, हरिपंडित, नाथ महाराजांना जेवू घालण्याचा नवस इत्यादी भाग ऐकला होता. आज आपण त्यापुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. नाथ महाराजांच्या जीवनात श्रीखंड्याची गोष्ट सांगितल्याशिवाय त्यांचे चरित्र पूर्ण होणारच नाही. त्यांनी आपले गुरु जनार्दन स्वामींची ज्या निष्ठेने सेवा केली त्याचे फळ म्हणून भगवंतांनी श्रीखंडाच्या श्रीखंड्याच्या रूपाने बारा वर्ष त्यांच्या घरी सेवा केली. भगवंतांनी आपली मायाशक्ती एकनाथांवर चालवून त्यांना आपले खरं स्वरूप ओळखू दिले नाही. देवपूजेची भांडी घासणे, गंध उगाळणे, पूजेच्या वेळी त्यांना लागणारी सारी मदत करणे आणि गोदावरी नदीचे कावडीने पाणी आणून घरातल्या रांजणात भरणे इत्यादी कामे श्रीखंड्या नियमितपणे करीत होता. याच सुमारास द्वारकेत मदनराय शर्मा नावाचा भक्त श्रीकृष्ण दर्शनासाठी कठोर तपश्चर्या करीत होता. त्याला रुक्मिणी मातेने दृष्टांत देऊन सांगितले की भगवान सध्या येथे नाहीत, नाथांच्या घरी पैठणला त्यांच्या सेवेत आहेत. तो भक्त तातडीने पैठणला येऊन पोचला. त्यावेळी भोजनाला बसायची वेळ झालीच होती. नाथांनी अतिथीचे स्वागत करून भोजन घेण्याची विनंती केली, परंतु तो निश्चयाने म्हणाला, आपली सेवा करणाऱ्या श्रीखंड्याची भेट घेतल्याशिवाय मला अन्न ग्रहण करायचे नाहीये. पण अजब योगायोग म्हणजे श्रीखंड्याची वेळ होऊनही तो आला नव्हता. नेहमीच्या ठिकाणी सर्वत्र शोधूनही त्याचा तपास लागला नाही. नाथ ज्यावेळी परत जेवायला बसा म्हणून आग्रह करू लागले त्यावेळी त्यांनी नाथांना मिठी मारून हंबरडा फोडून तो रडू लागला. अहो, श्रीखंड्या म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा श्रीकृष्ण आहे. रुक्मिणी मातेने सांगितल्यामुळे मी द्वारकेहून मोठ्या आशेने दर्शनासाठी आलोय. हे ऐकून नाथ महाराजही हतबद्ध झाले आणि स्तब्ध झाले. ते म्हणाले, देवा, मला असे फसवलेस का? त्यांनी अतिथीला पोटाशी धरले आणि देवघरात जाऊन समोर उभे राहून दोघेही अश्रू ढाळू लागले. त्याचवेळी दयाळू परमात्मा किरीट कुंडल मंडित देवाच्या रूपाने बाहेर आले. ते दिव्यरूप पाहून दोघांनीही त्यांना मिठी मारली. देवांनी त्यांना पोटाशी धरले आणि हे दृश्य पाहून सर्वांनी जय वासुदेव हरी असा पुकारा केला. नंतर अतिथीच्या आग्रहास्तव श्रीखंड्या श्रीखंड्याचे रूपही त्याला दाखवले. दोघांनीही देवांना साष्टांग नमस्कार घातला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, एकनाथ महाराज की जय असा गजर सर्वत्र झाला. याच मदनरायांच्या वंशावळीतून धुळे जिल्ह्यातील निजामपूर गावचे मुरलीधर बुवा आणि लक्ष्मण बुवा निजामपूरकर दोन्ही प्रसिद्ध कीर्तनकार बंधू हल्ली हल्लीच्या काळात होऊन गेले.
एकनाथ महाराजांच्या जीवनातील ज्ञानेश्वरांशी असलेले अनन्य संबंध त्यांना जो दृष्टांत झाला त्यावरून अधोरेखित होतात. माझ्या गळ्यापर्यंत अजान वृक्षाची मुळे आली आहे, ती दूर कर असे सांगितले गेले. नाथांनी ती मुळे दूर करून समाधीचा जीर्णोद्धार तर केलाच, पण पुढे ज्ञानेश्वरीच्या अनेक हस्तलिखित प्रती मिळवून त्याचे शुद्ध लेखन करून दोषरहित प्रत तयार करण्याचे अलौकिक कार्यही त्यांच्या हातून घडलेले आहे. एकनाथ महाराजांच्या जीवनातील शेवटचा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे भावार्थ रामायण. हा भागवतापेक्षा दुपटीने मोठा म्हणजे चाळीस हजार ओव्यांचा ग्रंथ आहे. वाल्मिकी रामायणावरचा मराठीतला हा टीका ग्रंथ आहे. आणखी एक विलक्षण गोष्ट म्हणजे ग्रंथाचे चव्वेचाळीस अध्याय पूर्ण झाल्यावर नाथांनी अचानक देह ठेवला आणि पुढे असे दाखवून दिले की ईश्वरी कृपा असेल तर कोणीही प्रासादिक लिखाण करू शकतो, कारण पुढील सर्व अध्याय त्यांच्याच अशिक्षित शिष्य गावबानी लिहिलेले आहेत. सांगितल्याशिवाय हे कुणाला कळणारही नाही आणि खरेही वाटणार नाही. अशा या परिपूर्ण कृपा झालेल्या आणि पराभक्तीने महासागरासारखी शांती प्राप्त झालेल्या महान संत पुरुषाला फाल्गुन वद्य षष्टीला देवाज्ञा झाली, सायुज्य मुक्ती प्राप्त झाली. सच्चिदानंद स्वरूप प्राप्त झालेल्या एकनाथ महाराजांनी आपले अद्भुत आणि अलौकिक अवतार कार्य संपवून ते अजरामर झाले. यानंतर आता यापुढील जे विवेचन आहे ते भागवतातील श्रीकृष्ण उद्धव संवादातले आहे. त्याला उद्धव गीताही म्हणतात. आपण उद्धव गीतेचा भाग उद्या पुढच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.